प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभाग क्रमांक 11 अ मधील सर्व जागरूक मतदार बंधू आणि भगिनी यांना नम्रतेचं आवाहन. शिवफुले शाहू आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या आदर्श महामानवांच्या विचारांची पताका खांद्यावर घेऊन अहोरात्र काम करणारे, स्वच्छ प्रतिमा व संघर्षाची पार्श्वभूमी तसेच जनतेशी थेट नाळ असलेलं नेतृत्व म्हणजे सुनील प्रभू गायकवाड हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 प्रभाग क्रमांक 11 अ येथील अजंठानगर, घरकुल, दुर्गानगर, भीमशक्तीनगर या भागातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. गॅस सिलेंडर पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा सिलेंडर, ध्यानात ठेवा सिलेंडर, मनात ठेवा सिलेंडर, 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 सिलेंडर.
आहे आमुची भारी, आता नको कुणाची लाचारी. आमच्या हातात सत्तेची तुरी, प्रस्थापितांना फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा, आम्ही उभारू सत्तेची गुढी.
या निवडणुकीत बदल हवा असेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. सुनील प्रभू गायकवाड यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. सामान्यांचा श्वास, हक्काचा आधार, सिलेंडर चिन्ह, विकासाचा श्वास, घराघरात न्याय, माणसात विश्वास. सिलेंडरचं बटन दाबा, बदल होईल हमखास. जनतेचा आवाज सुनील प्रभू गायकवाड, जनतेचा विश्वास सुनील प्रभू गायकवाड. मतदान दिनांक 15 जानेवारी 2026, वेळ सकाळी 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत.